आज बनवूया रानभाजी, ती म्हणजे घोळची भाजी. सगळ्यात आधी तर घोळच्या भाजीमधले काड्या आणि गवत व्यवस्थित निवडून घ्यायचे आहे. नंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. नंतर ही भाजी मी हातानेच तोडून घेणार आहे. हवं तर तुम्ही सुरीने देखील कापून घेऊ शकता. नंतर कढईत तेल गरम करून त्यात जिरे टाकायचं आहे आणि कांदा टाकायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. यानंतर यात ठेचलेलं लसूण टाकायचं आहे, हे देखील परतवून घ्यायचं आहे. नंतर यात लाल तिखट टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि आवडत असल्यास तर गरम मसाला टाकायचा आहे. सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. नंतर यात तोडलेली भाजी टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून दोन ते तीन मिनटं ही भाजी वाफवून घ्यायची. आता वाफवल्यानंतर इथे मी भाजलेलं बेसन घेतलेलं आहे, ते आवश्यकतेनुसार इथे वापरायचं आहे. साधारण मी पाऊण वाटी वापरलेलं आहे. आता पाच ते सहा मिनटं ही भाजी शिजू द्यायची. आता आपली ही चिवळीची भाजी किंवा घोळची भाजी तयार आहे. डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा.